चौथे सचिव. हे सरकारी आज्ञापत्रे तयार करीत असत. लष्करी अधिकारी, किल्लेदार यांच्याकडून येणारे पत्रे, सरकारातून राजाकडून जाणारी खलिते यांची ते पाहणी करत असत. त्यानंतर पाचवे म्हणजे मंत्री. हे खाजगी दप्तर व पत्रव्यवहार यांच्यावर हे देखरेख ठेवत. राजाची दैनंदिन कार्ये, राज्यातील घडामोडी यांची ते नोंद ठेवत. त्यानंतर गुप्त पत्रव्यवहार, राजाला भेटण्यास येणारी मंडळी, परदरबाराचे वकील यांच्यावर हे मंत्री देखरेख ठेवत असत. त्यानंतर सहावे म्हणजे पंडितराव. यांचे काम होते की धार्मिक व्यवहार त्यांनी पाहायचा. प्रसंगी राजाला विवेचक करायचे. राज्यातील विद्वानांचा, साधू पुरुषांचा सत्कार करणे ही सर्व कामे पंडितराव करत असत. त्यानंतर सातवे सुमंत. परराज्याशी संबंध ठेवणे, पत्रव्यवहार करणे हे या सुमंत यांचे काम असे. त्यानंतर आठवे न्यायाधीश. यांचे काम दिवाणी व फौजदारी दोन्ही प्रकारच्या खात्यात कायद्याप्रमाणे न्यायदान करणे. पंडितराव आणि न्यायाधीश सोडले तर सर्वच लोकांना या युद्ध मोहिमेवर प्रत्यक्षच जावे लागत असे. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी त्या काळात गुड गव्हर्नन्स असे हे अष्टप्रधान मंडळ स्थापित केले होते. त्यामुळे सर्व राज्याचा कारभार खूप छान रीतीने चालत असे.